आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
मैडम से शुरुआत करेंगे, है ना?
मॅडम सर बोले ना.
अच्छा, चलेगा सर. पहिलं तुम्हीच सांगा, साखरदांडे साहेब.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण साखरदांडे.
लाऊडली. जोरात बोला. काय काय बोला.
माईकनी बोलू का?
नाही नाही, माहिती नाही, साधं बोला.
हा, बरं बरं. नाही, बोले बोले.
अरे बाबा, माहिती नाही, साधा बोला, साधा बोला.
नमस्कार, मी डॉक्टर भूषण साखरदांडे. मी मुलगा आहे, माझी आई आहे मिसेस प्रमिला साखरदांडे. यांची सर्जरी झाली ब्रेस्टची. राईट साईडच्या ब्रेस्टमध्ये त्यांना गाठ होती अराउंड 2 × 2 सेंटीमीटरची. आणि आम्ही इथे पहिल्यांदा डॉक्टर नीता नायरना भेटलो सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि ॲज प्रत्येक पेशंटचं असतं जसं की गाठ म्हटली की एक येतं की बाबा नक्की ही गाठ नॉर्मल आहे का कॅन्सरच आहे आणि काय. तर आम्ही बायोप्सी करून बघितली तर त्याच्यामध्ये कॅन्सर असण्याचे चान्सेस आले. त्याला इन्व्हेसिव्ह डक्टल कार्सिनोमा असं शब्द आहे, बायोप्सीवर आला. मग आम्ही नीता मॅमकडे गेलो आणि कन्सल्टेशन केलं की नक्की आपण याचं प्रोग्रेस करायचं कसं. तर त्यांनी अतिशय सुंदर याच्यामध्ये एक्सप्लेन केलं की आपण कसं करणार आहोत. जसं लोकांना वाटतं की रेडिएशन लागतं, किमोथेरपी लागते, तर त्या प्रत्येक ॲस्पेक्ट त्यांनी समजवलं. आणि क्लिनिकली एक्झामिन केल्यानंतर मॅमनी स्वतः जेव्हा एक्झामिन केल्यानंतर त्यांना समजलं की ही एवढी पसरलेली गाठ तर दिसत नाही आहे, त्याच्यामुळे रेडिएशन आणि किमोचे चान्सेस लागण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. आणि रोबोटिकली जेव्हा आम्ही ठरवत होतो की रोबोटिकली करायचं तर असं म्हटलं तसं हिलिंग आणि पेशंट कम्फर्ट हा खूप महत्त्वाचा भाग असतो. आणि जेव्हा मॅडमनी आम्हा तिघांनाही एक्सप्लेन केलं तेव्हा आम्ही निघाल्यावर मम्मी वॉज व्हेरी हॅपी की बाबा, पण प्रत्येकाचं असतं जसं मॅडम बोलल्या की ब्रेस्ट काढलं जाणार का, मग कॉस्मेटिकली ते कसं दिसणार आणि त्रास होणार का, बाकी मग सायकल्समध्ये काय प्रॉब्लेम होणार का, असे प्रत्येक डाऊट्स होतात ते मॅडमनी, जेसिका मॅमनी सगळ्यांनी क्लिअर केले. आणि जसं आम्ही ॲडमिट झालो वेनसडेला आणि एक दिवसाची सर्जरी करून आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी फ्रायडेला आम्हाला डिस्चार्जही मिळाला. आणि आता तुम्ही बघू शकता, म्हणजे आता जस्ट 1 मंथच झाला आहे, आता 15 ऑक्टोबर आहे, 11 सप्टेंबरला सर्जरी झालेली. तर जस्ट 1 मंथमध्ये असं बोलू पण नाही शकत की एवढी मोठी ब्रेस्टची सर्जरी झाली. तर ही शॉर्ट स्टोरी होती.
ताई, तुम्ही काय सांगणार? तुमचा काय अनुभव आहे का?
नाही, छान वाटलं.
म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे की मला बरं वाटतं आणि कोणी असेल तर घाबरू नका म्हणून महिलाला.
नाही. हा, ते तर आहे, पण घाबरायला सगळ्यांनाच होतं, कारण कसं आपल्याला स्वतःला जाणवते आता की पहिला घाबरलो, आता नाही.
नाही, पहिले घाबरतात तो मला. हा हा
पण ते आपण दुसऱ्याला नाही सांगू शकत या गोष्टी, कारण ती परिस्थितीच वेगळी असते त्या टायमाला.
ज्या डॉक्टरने तुम्हाला ऑपरेशन केलं त्यांच्यासाठी काय बोलणार?
हा, खूप छान केलं, मी खूप आनंदी आहे त्याच्यावर. म्हणजे पहिल्या दिवशी त्यांनी जे समजवलं, मी घरी जाऊन खूप रिलॅक्स झाले.
त्याच्यामुळे आम्हाला छान वाटतं.
म्हणजे कुठलाही पेशंट असेल त्यांनी घाबरून जायचं कारण नाही.
घाबरून जायचं नाही, पण शेवटी भीती वाटते, पण डॉक्टरांनी सांगितल्यावर थोडीशी भीती कमी होते.
दोन्ही साईडचा ॲस्पेक्ट असतो. म्हणजे सी, आता आपण टेक्नॉलॉजी पण आहे, डेफिनेटली टेक्नॉलॉजी आणि डॉक्टर ह्या दोन्ही गोष्टी त्या ह्याच्यामध्ये बॅलन्स झाल्या ना की पेशंट सॅटिस्फॅक्शन आणि पेशंट कम्फर्ट पण तेवढं बाहेर येईल. तर अपोलोमध्ये आल्यावर मॅमचं आणि रोबोटिक ह्या दोन्ही गोष्टी एवढ्या बॅलन्स झाल्या की नंतर सेकंड थॉटच नव्हतं की आपल्याला काय करायचं.
तुम्ही खूप छान समजवलं, त्यांनी खूप छान समजवलं.
मैडम, ये एक्चुअली लेडीज में क्यों होता है?
सो ब्रेस्ट कैंसर जो है, जिस तरीके
मला माहित त्या ताईला
No, not the lower, sorry, not the lower one, I already have
दोन्ही द्या सर, दोन्ही माहिती द्या.
one I have. Breast cancer जो है उसके रिस्क फैक्टर्स होते हैं, मॉडिफाइबल और नॉन मॉडिफाइबल। नॉन मॉडिफाइबल जो होते हैं जिनका हम कुछ कर नहीं सकते हैं, एक होता है एजिंग, जैसे हमारी एज बढ़ती है कैंसर का रिस्क बढ़ता है। दूसरा होता है महिला होना, आपके ब्रेस्ट बड़े होते हैं, रिस्क बढ़ता है। तीसरा होता है आपकी फैमिली हिस्ट्री या जेनेटिक्स, जो सिर्फ 10% केसेस में जेनेटिक्स का कोरिलेशन होता है। फिर होता है non modifiable risk factors. Modifiable होते हैं जो आप चेंज कर सकते हैं, जो लाइफस्टाइल रिलेटेड होते हैं। पहला बच्चा 30 के पहले होना, एक साल के लिए ब्रेस्ट फीडिंग करना, ओबिसिटी या वेट गेन नहीं होना, ये बहुत बड़े फैक्टर्स होते हैं। जितना हमारा वजन बढ़ता है मेनोपॉज के बाद हमारा रिस्क इंक्रीज होता है। कैंसर क्या है कि आपके बॉडी के नॉर्मल सेल्स किसी वजह से चेंज हुए हैं और बॉडी के कंट्रोल से निकल गए हैं, इसीलिए कोई गांठ बनती है और फिर वो पूरे बॉडी पे उसका जोर पड़ता है। हमने उसे अर्ली डिटेक्ट करना होता है। कई कैंसर्स होते हैं जिन्हें हम प्रिवेंट कर सकते हैं, जैसे सर्वाइकल कैंसर, आप वैक्सीन दीजिए, HPV का वायरस प्रिवेंट कीजिए, सर्वाइकल कैंसर आप प्रिवेंट कर सकते हैं। ब्रेस्ट कैंसर हम अब तक प्रिवेंट नहीं कर सकते हैं, उसे अर्ली डिटेक्ट कर सकते हैं। तो जैसे मैडम खुद आई थी, उन्हें खुद गांठ जल्दी लगी थी। आप या तो अपने आप को एग्जामिन करें, जैसे हम सेल्फ ब्रेस्ट एग्जामिनेशन कहते हैं। 45 की एज के बाद हम रेकमेंड करते हैं हर साल एक मैमोग्राफी, अल्ट्रासाउंड दोनों हो। <clears throat> आप अपने डॉक्टर से मिलकर क्लिनिकल ब्रेस्ट एग्जामिनेशन साल में साल कर सकते हैं। ये चीज़ों से आप जब गांठ छोटी हो अगर सामने आते हैं, ब्रेस्ट कैंसर का क्योर किया जाता है। और हर कैंसर में कीमो रेडिएशन ज़रूरी नहीं होता है। हमारी पूरी कोशिश यही है कि हम क्वालिटी ऑफ लाइफ इम्प्रूव करें, सेम टाइम पे सर्वाइवल का भी अच्छा आउटकम हो, और वो तभी हो सकता है जब पेशेंट्स अर्ली स्टेज में आए। अगर पेशेंट्स एडवांस स्टेज में आते हैं तो हमारे हाथ भी थोड़े बंधे हुए होते हैं, बहुत ट्रीटमेंट्स देना ज़रूरी होता है।
मैम, जैसे आपने बताया कि पीरियड बंद हो जाना, वेट बढ़ना, तो उसमें ज़्यादा चांसेस है।
सो उसमें चांस इंक्रीज होता है, ज़्यादा चांस नहीं है। सो रिस्क फैक्टर्स होते हैं, हर मोटे औरत को नहीं होने वाला है।
पर उनका रिस्क इंक्रीज होता है। तो जब आपको छोटे छोटे रिस्क आपके ऑलरेडी पता है, तो आप अपने लिए क्या कर सकते हैं? आप एक्सरसाइज करके अपना वजन घटा सकते हैं, आप अपने वेट रेंज में रह सकते हैं। आप ये चीज़ें करें और अपने आप को एग्जामिन करते रहें, ताकि अगर कोई गांठ हो, आप उसे अर्ली डिटेक्ट कर पाएँ।
किस तरह का जो अपील करना चाहेंगे महिलाओं से?
मेरा अपील बस इतना होता है, डरिए मत, जो होना है वो होगा, पर जितना आप अपने जो ब्रेस्ट का हेल्थ अपने हाथ में लेते हैं, आप अपने लिए आगे आते हैं, उतना हम आपके लिए कर पाते हैं।
मतलब बेहिचक, बिना शर्माए आप डॉक्टर के पास रहिए।
ज़रूर।
मैडम, एक सवाल है मेरा कि महिलाओं के जो गर्भाशय है, उसमें गांठें पाई जाती है, क्या कैंसर का रूप धारण कर सकती है?
हाँ जी। जी।
कितनी परसेंटेज है?
सो एंडोमेट्रियम कैंसर जो होता है वो इतना कॉमन नहीं है, फॉर्चुनेटली उसका रिस्क थोड़ा कम होता है। पर एंडोमेट्रियम कैंसर अगर पेशेंट्स को मेनोपॉज के बाद ब्लीडिंग हो रही हो या पीरियड्स बहुत हैवी हो जो बिल्कुल कंट्रोल नहीं होते हैं, तो रिस्क होते हैं और उसका टेस्ट किया जाता है। सबसे कॉमन कैंसर्स महिलाओं में ब्रेस्ट और सर्वाइकल कैंसर होते हैं।
Thank you madam.
Thank you.
Thank you.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.